चालतंय.
नंतर नंतर हा मेन माणूस, मुख्य माणूस होता मध्ये.
आणि आपण आता चाललेलो आहोत. ते कोळीवाड्याचा थोडा दाखवतो. आणि
ते दाखव,
नेव्हीचं हे दाखव, पोस्टर दाखव.
आमचा फोटो, आमचा फोटो.
तुमचा
असं लांब नाही काढायचं असतं, इथं जवळ लांब ठेवायचं.
इथे इथे full filter power power tank power
अरे वॉटर प्युरिफिकेशन सेंटर.
हे बघ, कबूतर इकडे आले सगळी, आहे ना?
हे इकडचं मुंबईचा सगळ्यात मोठा वॉटर क्लिनिंग पॉवर हाऊस दाखव.
Water cleaning power house. आणि आपण आता सध्या आहोत मुंबईमध्ये.
आणि माझ्या मम्मीचा इकडे मम्मीचा
इकडे दाखव, इकडे नजारा मस्त. इकडे दाखव मामा.
तर इकडे इथे आता काय आपण
असं
हो हो नाही नाही, तसं उलट पडणार.
या इथे या इथे या आपल्या कॅमेरामध्ये
मामा माहिती
मग मला तर सांगणार तेव्हा समजणार ना.
कसं वाटतंय?
स्काय स्क्रेपर
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण सध्या आहोत वरळीमध्ये आणि आज आहे संडे आणि त्यासाठी आपण सुट्टीचा दिवस होता म्हणून आपण चाललो आहोत कांतारा बघण्यासाठी.
हो मामा, स्काय स्क्रेपर इकडे दाखव,
कांतारा नुकताच रिलीज झाला आहे दसऱ्याच्या मुहूर्तावरती आणि दुसरा पार्ट येतोय कांताराचा.
स्काय स्क्रेपर दाखव.
पहिला पार्ट तर तुम्ही बघितला असाल, दुसरा पार्ट आपण बघायला चाललेलो आहोत.
नजारा बघ.
सध्या थिएटर आपल्याला मिळालेलं आहे चर्नी रोडचं, रॉयल काय काय नाव रे, रोलॅक्स, सॉरी रोलॅक्सला आपण चाललोय.
रॉयल एनफिल्ड
रोलॅक्स सिनेमा,
रॉक्सी
रॉक्सी की रोलॅक्स आहे काहीतरी आहे.
रॉक्सी रे,
बरं, आता आपण बसला चाललोय, बस मिळते काय बघू.
नाही नाही टॅक्सी. अरे बघ अतिशय
सद वरळी सीपेसला, हे बघा सगळं सीपेसची लाईन आहे ही.
ती बघा रेंज रोवर आली आपली, ती बघ आली. थांबव थांबव
आणि हा वरळी सीपेस इकडे समोर गेल्यावर वरळी सीपेसचा लाईन आहे आणि इथे बसला आपण जातोय.
थांब ना,
ऑपेरा हाऊस जवळ हे सगळं थिएटर आहे. चला जाऊया ना आपण. पाठी एटी टू आपल्याला भेटली तर आपण बघणार आहोत. एटी टू जर का भेटली तर चांगली गोष्ट आहे, अदरवाईज नाही भेटली तर आपण सेंचुरीला जाऊन एखादी बस मिळते का ते ट्रायल करू.
थांब ना, रेंज रोवर थांबव.
काय काय मस्त वाटत आहे ना.
चला, सध्या आपण I N S Tata म्हणजेच वरळीचं जे कोस्टगार्डचं हेड ऑफिस आहे तिकडे समोर, हे बघा मी दाखवतो, हे कोस्टगार्डचं हेड ऑफिस आहे वरळीला.
इकडे इकडे चला.
तिथून आपण निघालेलो आहोत वरळी गावावरून आणि चाललोय आता चर्नी रोडला. ऑपेरा हाऊस जवळ हे थिएटर आहे.
मी कॉर्नर आम्ही राहतो सांग.
आपण ऑनलाईन तिकीट बुक केलं तीन. अनिशला येताना आलं, अनिशचा क्लास आहे, पण आम्ही निघालेलो आहोत तिघे जण, मी, आयुष, आयुष आई करा, नमस्कार करतो. आणि ओंकार आहे सोबत. ओंकार, काय म्हणायचं तुला? सध्या एक्सायटेड कांतारा बघण्यासाठी थोडासा एक्सायटेड आहे तो, आणि त्याला सुद्धा बघायचं होतं म्हणून तो बोलला की चला आपण
काय नाही
ही बघ मागच्या वाट लागली वाटतं.
जाऊया.
गेली गेली बस.
वन सिक्स्टी नाईन आहे,
अरे मागची बस.
नाही नाही ते एकशे अठरा एकशे अठरा आहे, दहा एकशे दहा प्लाझा.
वन सिक्स्टी नाईन आहे. ही कोणती बस आहे बघ. तर आपण सध्या सेंचुरी बाजारकडे चाललेलो आहोत चालत चालत.
अरे बरोबर.
हे बघा, सगळं डेव्हलपमेंट चालू आहे सगळीकडे. हा इथून जो कोस्टल रोड बनवणार आहेत तो इथे जोडणार आहेत समोर, तो सरळ अटल सेतूला जाऊन मिळणार आहे. सध्या त्याचं काम चालू चालू आहे.
इथे थांबूया की काय करूया?
बघूया बस किती वाजताचं टायमिंग विचारू आपण, आणि बससाठी बस स्टॉपला थांबू.
इथे आपण थांबूया बससाठी पाच सहा मिनिट.
इथे बेस्टचा बस स्टॉप आहे हे बघा.
कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे खाली थांब.
कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे खाली.
आणि सध्या <laughs> पोरा काही बोलतोय. चला आपण बसमध्ये बघू बस मिळते का.
आज बसलाय तर ते
हा असो सेंचुरी बाजारला आहोत आणि ही खूप दिवस झाले, मी मला वाटतं वरळीला राहिला होतो तेव्हापासून ही इंडस्ट्री की काहीतरी होणार
आणि बिल्डिंगचा पण फोटो काढ.
मीना सेठला सेक्रेटरी
होती, पण ती स्टे आणलाय त्याच्यावरती काहीतरी गव्हर्नमेंटचा किंवा बी एम सीचा लफडं काहीतरी चालू असेल.
आणि तू जरा झूम करून दाखव, आता तिकडे जाऊ शकत नाही.
ते बिर्लाचं जे
शिवडी नाव शिवडी नाव
शेवटी नावाशी
बिल्डिंग आहे
टेक्निकल स्कूल बघा.
आणि हे समोर सगळे टॉवर नवीन नवीन झाले. हा बघा, हा जो ब्रिज बनतोय समोर, हा सरळ शिवडीला क्रॉस करून जाणार आहे अटल सेतूकडे. म्हणजे डायरेक्ट आपण ह्या सीपेसकडून आलो वरळीच्या, तर तो कनेक्ट होणार आहे या मार्गे. चव्वेचाळीस नंबरची बस आले, चव्वेचाळीस नंबर एटी टू आहे का?
हे मागची बस कुठे वाट लागली.
एटी टू एटी टू बघा, पळा पळा, एटी टू आली, एटी टू बस आलेली आहे आणि आम्ही जात आहोत बस स्टॉपला, कारण आम्ही जात होतो डेपोकडं, पण एटी टू नशीब आपलं की ऑपेरा हाऊसला जाणारी बस आपल्याला भेटणार आहे. चला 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 चला. शेवटी आपण बस स्टॉप गाठलेला आहे आणि एटी टू ची वाट बघतोय. <laughs> मजा मजा.
आली आली दाखव, अरे बस दाखव.
आली आली,
आणि बस आलेली आहे eighty two, eighty two opera house. हो इथे बसा, इथे बसा. सीपेस आपल्याला बघायचं ना, इकडे या, आपल्याला सीपेस बघायचंय बाबू.
त्यावेळी तिकीट
बस अखेर पकड, धावत धावत येऊन बस पकडलेली आहे. बस पकडल्याच्या नंतर बघा पोरांचा खुश, पोरं खुश झालेले आहेत. आणि आता आपल्याला नक्कीच बघायला भेटेल कांतारा. चला थोडं आपण तोपर्यंत सीपेसची मजा घेऊयात. मी तुम्हाला सीपेस
फोटो आहे बाहेरचा काढ. अरे इकडे गेली
हा, आणि ही जे टॉवर आहे इथे मुंबईतला सगळ्यात महागडा फ्लॅट विकला गेलाय.
मुंबईचं ना भारतात
कोणतरी बँकेची आहे ना ते ओनर. हा जो टॉवर आहे ना वरळीतला, काहीतरी साडेचारशे कोटीला ना, सातशे कोटी, बापरे सातशे कोटी.
सातशे
इथं सात लाखाचा पत्ता नाही तर सातशे कोटी. तर वरळीतला सगळ्यात महागडा फ्लॅट, म्हणजे वरळी म्हणता येणार नाही, मुंबईमधला सगळ्यात महागडा फ्लॅट जर का
मुंबई म्हणताय ना, पण भारतात
भारतातला, अच्छा ठीक आहे सुधारून घेऊया. तर ओंकारच्या म्हणण्यानुसार आपला जो भारत देश आहे त्यातला सगळ्यात महागडा फ्लॅट जर का कोणता विकला गेला असेल मुंबईमध्ये तर तो सातशे कोटीचा फ्लॅट आहे.
कॅन्सल बंद केला.
तो इथे वरळी सीफेसला विकला गेला.
अवघे सातशे.
जे अंबानींच्या मुलीचा जो बंगला आहे त्याच्या बाजूलाच हा टॉवर आहे. हे महत्त्वाचं. ते आपण वरळी नाक्याला आहोत आणि आचार्य अत्रे चौक आलेला आहे. समोर गेलो आपण तर चर्चगेट साईडला जातो, म्हणजे मरीन ड्राईव्ह वगैरे जायचं असेल तर इकडे. आणि आता आपण ती बस इथे समोर जाणार आहे, जी जाणार आहे महालक्ष्मी स्टेशनकडे. हे समोर जे दिसतंय ते आहे आचार्य अत्रे चौक. हे बघा, हा इथे आचार्य अत्रेंचा स्टॅच्यू.
इकडून बस ना सर.
कुठं नाही, एटी टू इथून आहे ना, तिचा रूट ह्या साईडला आहे ना, एटी नाईनचा रूट समोर आहे.
तिकडे काय दिसणार भाजी.
आता आपण सध्या पोहोचलेलो आहोत नेहरू सायन्स सेंटर जवळ. म्हणजे वरळी वरळीतलं जे नेहरू तारांगण आहे ना, ते आपल्या इथे आहे.
पत्रकार पत्रकार
आणि तुम्ही कधी वरळीला येता त्यावेळेस जर का आपल्याला ते नेहरू तारांगणचा एका दुपारचा एक प्रोग्राम असतो, तो बघायचा असेल तर इथे यावं लागतं. आणि सध्या मेट्रोची कामं चालू आहे, अंडरग्राऊंड Underground metro.
हे कामाची बिल्डिंग दिसतंय बघ. ती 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 तीन
आणि समोर जे टॉवर दिसत आहेत सगळे ते
त्यातला एक टावर मी कामाला आहे बघ.
ते आहेत पेडर रोडचे सगळे टॉवर. रेसकोर्स जवळ आपण आलोय. रेसकोर्स रेसकोर्स फेमस स्टुडिओ ह्या साईडला. फेमस स्टुडिओ सुद्धा रेसकोर्स आहे, समोर रेसकोर्स आहे. पहिलं रेसकोर्स ओपन नव्हता, इकडे दिवाळ होतं माहित आहे ना, आता ते ओपन ठेवलंय सगळं. ढोलक ढोलक बघ असं लावलाय. महालक्ष्मी स्टेशन जवळ आपण आता आलोय. समोर महालक्ष्मी स्टेशन आहे, रस्त्याच्या त्या साईडला आहे पण. समोर धोबी घाट आहे, महालक्ष्मी स्टेशन जवळ आलोय आपण. इथे खाली धोबी घाट आहे, दिसणार नाही आता इथं, थोडंफार दिसतंय. सात रस्त्याला आपण वळसा मारून जाणार आहोत. समोर गोदरेज टॉवर, थोडंफार मी गाडगे महाराज, सात रस्ता बस स्टॉप. आणि काळा चौकीची जी देवी बसते म्हणजेच अरुण गवळी यांची, ती त्या साईडला बसते. आणि आपण सध्या सात रस्त्याला आहोत. आणि हे मोठे मोठे टॉवर बघा. नायर हॉस्पिटल जवळ आपण जाऊ आता. जाताना आपल्याला नायर हॉस्पिटल लागलेलं आहे. नायर जवळ आपण, हे ओकाटचं एक हॉस्पिटल आहे, ओकाटवाल्याचं. हे बघा, मराठा मंदिर जवळ आलो आहे. मराठा मंदिर हे जुनं थिएटर आहे मुंबईमधलं, जे पहिलं खूप फेमस होतं. हे बघा, इथे सुद्धा Kantara two पोस्टर लागलं. इथे सुद्धा लागलं होतं Kantara two, पण थिएटर आम्हाला नाही आवडलं आणि थिएटर जुनं आहे खूप, त्यामुळं ते आम्ही नाही चॉईस केलं. आम्ही चॉईस केलं चर्नी रोडचं. मराठा मंदिर हे थिएटर जुनं असलं त्यामुळं त्यांचं सिटिंग व्यवस्था जरा बरोबर नाही आहे, जुन्या पद्धतीचे आहेत. आणि सध्या आपण मुंबई सेंट्रल स्टेशन जवळ आहोत. मुंबई
घुमारला बोललो मी बिल्डिंग मध्ये काम करतो त्या टायमाला.
ती लोधाची, हां, मुंबईमध्ये असताना मी इथे वर्क करायचो, म्हणजे
इकडून खाऊन पिऊन काम करायचे, खाऊन पिऊन झोपायचो.
तिथे खाऊन पिऊन काम करायचो, मस्त मजा, झोपायचो वरती इकडे टॉवरला, या टॉपला फ्लोअरला मी असायचो बसलेला टाइमपास करत.
आता हाल लय झाले, आता लय वाईट हाल आहे.
आता हाकलवले आम्हाला.
<laughs> नाही रे, वाईट कशाला आला, चांगलं आहे की उलट बाहेर फिरायला भेटतंय मस्तपैकी, गाडी बिडी.
पण काय कुठे जायचं
हा, आणि आपलं थिएटर आलेलं आहे हे इथे चर्नी रोड स्टेशन समोर आहे.
ट्रेन
हे बघा, चर्नी रोड स्टेशन तिथे आहे आणि हे आपलं थिएटर आलेलं आहे. पोरं जाम जरा खुश आहेत. चार वाजताच आपण पोचलो, अर्धा तास अगोदरच. आणि साडे मात्र आपल्याला पोचायला काय वेळ नाही लागला, आपण अर्धा तास पोचलो ना, अर्धा तासात आपण आलो.
बस भेटली म्हणून पटकन.
आणि रेलॅक्स मुक्ता थिएटर रॉक्सी रॉक्सी in Entrance कुठे नाही रे, इथून नाही वाटतं.
Roxy Muktabai cinema. हा
पाच जायचं आपण काय फिरत आहे.
नाही, कशा वॉशरूम बिशरूम करायचं असेल जाऊ शकतो.
चल चल.
तुम्हाला तुम्हाला काय खायचं प्यायचं आहे का?
हा फिरवतोय.
बघू काय प्यायचंय का थंड ज्यूस.
प्यायचं प्यायचं.
हो, खायचं प्यायचं म्हटलं तर ओंकार सगळ्यात पुढं असतो आमचा. खायला प्यायला. भात खातोस का भात?
आहे काय बंद झालं.
पायनॅपल, पायनॅपल नाही त्याच्यात, पायनॅपल.
एक दोन तीन.
तीन तीन ग्लास.
ओंकार गेला.
ओंकार पहिला नंबर लावला नाही खाण्यासाठी, असंच तो.
तो बोलणार ना फक्त जास्त.
ओ, आणि अशा तऱ्हेने चेअर्स कर ना पागल, चेअर्स, ए चेअर्स.
तो मगाशीच करणार होता पण तू थांबला.
तू पण तू पण. चला जाऊया आपण थोडंसं आतमध्ये जाऊन बघूया काय आहे ते. मुक्ता एंट्री कुठं नाही.
काढू.
आयुष आयुष खूप एक्सायटेड आहे आणि कांतारा हा असा मूवी आहे तो एक्सायटेडपणा भाग पाडतो.
एसी बस आहे. तो काढू.
हा बॉक्स ऑफिस चार वाजलेले आहेत. आतमध्ये आहे,
पण याची मला दिसत नाही बाई काय.
बाहेरून नाही दिसत रे एवढा. तर अशा तऱ्हेने आपण आता पोहोचलेलो आहोत चर्नी रोडला थिएटरला. आणि कांतारा रिलीज होऊन दोन दिवस झाले, म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे पब्लिकचा. त्यामुळं बोललो चला आज संडे पण होता आणि त्यात आणखी सुट्टीचा दिवस असल्यामुळे ही दोघं जण बोलले की आपण जायचं म्हणून बाबा. तर चर्नी रोड स्टेशनच्या बाजूलाच असणारे हे थिएटर आहे, जे आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केलं. मराठा मंदिरची तिकीट होत्या, पण तो थिएटर चांगला नसल्यामुळे आम्ही तिथल्या तिकीट नाही घेतल्या. बाकी दादर वगैरे सगळं बुक आहे, फुल झालेत सगळे. इथे कसं काय ते आम्हाला भेटल्या चार तीन तिकीट ऑनलाईन.
हम्म.
इकडे थिएटरचा मोठा नाही आहे, बाकी पोस्टर इथे दिसतंय आपल्याला कांताराचं.
हम्मल डन की हम्मल बन यांच्या प्रोडक्शनवरती चाललाय. जाऊया का आपण? इस तरह से हम लोग ने लाइन लगाई है. भाई लोग लाइन लगने को चालू कर.
हे तू ह्याला
चल. हो, प्रीमियम.
नंबर काय?
थांब, बघतो, सांगतो. कसं आहे? चांगलं आहे. आपलं वरती आहे सगळ्यात पाठी तिकडे,
चला इथून चला असं.
सॉरी, तिकडे पाठी.
ते परत वरती येणार म्हटलं वाटतं, दिसणार.
यहाँ सफाई रखें अपने लिए और जो यहाँ बाद में बैठेंगे उनके लिए.
अरे वरून काढ ना हे.
रेलवे प्लेटफॉर्म के हर कोने में डस्टबिन लगे हैं.
कसं वाटतंय? ए, कसं आहे? खूपच पाठची सीट घेतली होती आपण.
अशी व्हिडिओ असं काय तुम्ही पुढे पुढे नव्हती भेटली.
हा, फुल होत्या, आपण दिसतच नाही आता.
हॅलो,
इंटरव्हेल पर्यंत कसं वाटलं पिक्चर?
भारी भारी एकदम मस्त.
पिक्चर काय तुझं तिकडे खाण्याकडे कसं वाटलं मूवी?
अरे काय
इंटरव्हेल झालेला आहे तोपर्यंत, म्हणजे मध्यंतरापर्यंत पिक्चर कसा वाटला? मस्त आहे.
एकदम
आया त्योहार तो अनारकली को मिला उसका चूड़ीदार. मिसी तुम हो तो कैमिसोल को मिलेगा सोलमेट.
तिकड तिकडनं एंट्रन्स आहे.
हर ब्लेजर चढ़ेगा घोड़ी,
इंटरव्हेल पर्यंत एक नंबर मूवी आहे, बघायला या नक्की थिएटरमध्ये.
बना दी जोड़ी.
अभि घरी बघाल ते वेगळं, पण मजा नाही. आणि मूवी संपलेली आहे आणि आम्ही थिएटरच्या बाहेर आलोय. आयुष, कसा वाटला?
छान छान बघण्यासारखी.
एक नंबर मूवी आहे, नंबर एक नंबर. वाव, कसा आहे?
<laughs> स्पॉइलर ना द्यायचा.
कसा आहे?
भारी आहे मूवी, बघण्यासारखी.
वा, ए पिक्चर वाव.
Wow
ओंकारला सुद्धा आवडलेला आहे आणि आयुषला सुद्धा आवडला.
wow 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 wow
वा, भारी क्लायमॅक्स सीन भारी आहे, जबरदस्त सीन त्याने रेकॉर्ड केलाय.
wow.
जबरदस्त मूवी आहे.
Climate सगळ्यात भारी आहे.
थिएटरला जाऊन तुम्ही नक्की बघा मूवी, वॉच करा.
पेड प्रमोशन आहे, पेड प्रमोशन आहे.
आणि आम्हाला ही मूवी दिल को छू गई.
Wow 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 wow. चला, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघा तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन बघा, तेही ऑल तर बाय बाय.
येईल का आता इथे तू?